नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व. विषय: शासन निर्णय दिनांक 24 ऑक्टोबर 2024च्या अंमलबजावणीबाबत. कायम विनाअनुदानित तत्त्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलोग्या इंग्रजी माध्यमाव्यतिरिक्त राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक शाळांना अनुदान मंजूर करणे. संदर्भ: शासन निर्णय क्रमांक संकीर्ण वजा 2024 प्र. क्र. पूर्णांक 209 सहस्त्रांश SM 4 दि. 24 फेब्रुवारी 2025. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने संदर्भाधीन शासन पत्राचे अवलोकन व्हावे. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार यापूर्वी अनुदान घेत असलेल्या शाळांना वाढीव टप्पा, त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा, तुकड्या तसेच सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्यांना दिनांक 6/01/2024 पासून अनुदान मंजूर करण्यात आले असून अनुदान पात्र ठरत असलेल्या शाळा, तुकड्या व शिक्षक, शिक्षकेतर पदांना प्रत्यक्ष अनुदानासाठी विहित अटी व शर्तीनुसार तपासणीच्या अधीन राहून अनुदान मंजूर करण्याचे निर्देश आहेत. शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने संदर्भातील शासनपत्रामध्ये नमूद केलेल्या मुद्द्या क्रमांक 1 ते 8 मध्ये नमूद मुद्द्यांची माहिती सोबत जोडलेल्या प्रपत्रामध्ये दिनांक 10 मार्च 2025 पर्यंत समक्ष उपस्थित राहून सादर करावी. तसेच शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 मधील प्रमाणपत्र सोबत जोडण्यात यावे. सॉफ्ट कॉपी DVTT सुरेख या फौटमध्ये सादर करावी. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे वजा 1 यांनी सिग्नेचर केली आहे. प्रात 1 माननीय आयुक्त, शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 2 कक्ष अधिकारी SM 4, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.